लाईन. तर नमस्कार मित्रांनो, मी निखिल पाटील आपल्या Marathi Mumbaikar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आज आपण डोंबिवलीमधून निघालेलो आहे. आज आहे गणपतीचा पहिला दिवस. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आम्ही निघालेलो आहे लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी पहिल्याच दिवशी. तर सकाळी सहा वाजले आणि आता सहा वाजता आपण निघूया राजाच्या दर्शनासाठी. आता बघूया किती टाईम लागतोय लाईनीमध्ये, काय आपल्याला माहिती नाही. तर तिथे जाऊनच समजेल आपल्याला आता किती टाईम लागतोय राजाच्या दर्शनाला. खूप लाईन असेल. गेल्या टायमाला आपल्याला जवळजवळ नऊ तास लागलेले. आता या टायमाला आपल्याला किती टाईम लागतोय तिथे गेल्यानंतर समजेल. तर जुगाड लावून काय झालं तर ठीक आहे, नाही तर मग आपल्याला लाईनीत देखील जावं लागेल. तर बघूया आता किती टाईम लागतोय. तर पिल्लू रेडी, let's go. <laughs> Train आहे सहा एकोणीसची. तर आता आपण तिकीट वगैरे घेतलेलं आहे आणि आता जाऊया प्लॅटफॉर्म क्रमांक. पण आपल्याला स्लोनेच जायला लागेल कारण का चिंचपोकळीला उतरायचं आहे. आम्ही उतरलो आता भायखळा स्टेशनला आणि भायखळा स्टेशनवरून जाऊया एक स्टेशन मागे चिंचपोकळीला आणि तिथून नंतर चालत चालत आपल्या राजाच्या इथे जाऊया. बघूया, हा आहे भायखळा स्टेशन. तर आपण तिकडे त्या साईडला जाऊया स्लो ट्रेन पकडण्यासाठी. बा भायखळा स्टेशनवरती आपल्याला पहिला गणपतीचं दर्शन झालेलं आहे. बघूया, मस्त असं बटरफ्लायवरती आहे गणपती, सुंदर असं मस्त असं बटरफ्लायवरती. तर ट्रेनने जायचा प्लॅन कॅन्सल केला आम्ही आणि आता चालू आम्ही टॅक्सीनी, कारण का बरं टॅक्सीने पटकन जाऊ, परत जिना क्रॉस करा, परत तिकडे पण आपल्याला चालत जावं लागेल थोडं. तर त्याच्यापेक्षा बरं इथून डायरेक्ट टॅक्सीने आपण लालबागच्या गेटपर्यंत पोहोचू. मेन म्हणजे टॅक्सी भेटली पाहिजे, तिथपर्यंत गेली पाहिजे, ट्रॅफिक नाही पाहिजे, तर बरं होईल. आणि हा आहे पूर्ण असा भायखळा, हा आहे पूर्ण भायखळ्याचा भाजी मार्केट. इथे सकाळची पूर्ण भाजी असते, फुल भाजी मार्केट, स्वस्त आणि स्वस्त भेटते. <laughs> घ्यायची घराने भाजी. केली टॅक्सी आणि आता टॅक्सीने जाऊया लालबागला. अंकल है क्या लालबाग में भीड़ है क्या अभी? ट्रैफिक वगैरह है? भीड़ भीड़ तो है. आता बघूया किती भीड आहे, किती गर्दी आहे लालबागमध्ये.
तर फायनली आता उतरलो आम्ही लालबागच्या इथे आणि फुल गर्दी आहे. या साईडला आपल्याला लाईन देखील दिसते. झालं का दर्शन? किती वेळात, कितना टाइम लगा अपने को दर्शन के लिए?
कल बारह बजे बैठे थे,
अच्छा, कल बारह बजे अभी अभी दर्शन हुआ.
अभी दर्शन करके निकल गए.
अच्छा, बरोडा से आहे, बहुत बढिया. बरोडावरून आलेत, म्हणजे एवढ्या लांबून आलेले आहेत. बारा वाजता लाईनीमध्ये होते, ते आता दर्शन झालं त्यांचं. ती आपल्याला मुखदर्शनाची लाईन आहे, खूप मोठी लाईन आहे मुखदर्शनाची देखील. तर आपल्याला जायचं चरण स्पर्शाच्या लाईनीमध्ये, बघूया पुढे जाऊन चरण स्पर्शाची लाईन किती आहे ती. आता चरण स्पर्शासाठी बघू शकतो लाईन आतमध्ये आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जायचं आहे. ती लाईन पाठीमागून करत दोन किलोमीटर आधीपासून स्टार्ट होते. हा आहे प्रसाद आणि इथे चप्पल स्टँड आहे आणि ही आहे ती मेन लाईन. इथून पुढे गेले होती राजाच्या चरण स्पर्शासाठी जाते. तर फायनली आपलं दर्शन होत आहे. आता आपण आलो व्ही I P लाई लाईनमधून डायरेक्ट दर्शनासाठी आलोय. ही आहे व्ही I P दर्शनाची लाईन. येईल ये. ही आपली मेन लाईन आहे जी फिरून फिरून खूप येते. काही क्षण मुखदर्शनाच्याच लाईनीमध्ये आलोय. खरं तर चरण दर्शनाची लाईन ही इथून आहे. आणि आपलं मुखदर्शन झालंय. खरं तर आपल्याला करायचं आहे चरण स्पर्श दर्शन. बघूया चरण स्पर्श दर्शनाला देखील परत एकदा जाऊन. खूप गर्दी आहे. तर मित्रांनो आता परत पूर्ण फिरून आलोय आम्ही <laughs> आणि आता परत चरण स्पर्शाच्या लाईनीत लागलोय. म्हणजे ही पण शॉर्टकटवालीच लाईन आहे व्ही I P. तर पण आहे तरी खूप लाईन आहे. तर आता चरण स्पर्शाच्या लाईनीत आहे, इथून दर्शन करून बाहेर पडतायत लोक. तर आता आपल्याला इथून आतमध्ये जायचं आहे. तर बघूया आता किती टाइम जात आहे, वेट करू आपण. आपण लाईनीत आलेलो आहे, बघू शकता ही आहे लाईन. या लाईनपर्यंत पोहोचलो आपण. फायनली आपली लाईन सुटलेली आहे. पुन्हा एकदा आता आपण आतमध्ये आलेलो आहे. आता आपण मगाशी गेलेलो तो डाव्या पायाच्या इथून, आता आपण आलोय तो उजव्या पायाच्या इथे आणि समोरच आपल्याला दिसतोय राजाचा दरबार. त्या लाईनीतून आता वरच्या लाईनीमध्ये आलो आपण आणि जस्ट काही क्षण आपण राजाच्या चरणामध्ये असू. काही क्षणामध्ये आपला राजाचं दर्शन.
तर मित्रांनो फायनली मस्त असं दर्शन झालेलं आहे. चरण स्पर्श दर्शन केलं आपण, खूप भारी वाटलं. आता भेटणार होता दादा, तो पण आपल्या तिथे गेल्यानंतर भेटला दादाच नेमका, पण मस्त दर्शन झालं, खूप भारी एकदम मस्त दर्शन झालं. या इथून आपण पहिले गेलेलो आतमध्ये मुख दर्शन करण्यासाठी. तर आता निघूया बाहेर. मित्रांनो आता आपण प्रसाद देखील घेतलेला आहे, लाडूचा प्रसाद लालबागच्या राजाचा. आणि ही वरती आहे ती नवसाची लाईन आहे, ही आहे मुख दर्शनाची लाईन. आणि आता आपला लालबागच्या राजाचं दर्शन झालंय, तर आता जाऊया आपण चिंतामणीच्या दर्शनाला. चिंचपोकळीचा चिंतामणी, हा समोर आपल्याला दिसत चिंतामणीचा गेट. तर आणि कसं वाटलं तुला लालबागच्या राजाचं दर्शन करून? मस्त वाटलं, एकदम भारी वाटलं. आणि आता आलो आपण चिंतामणीचं दर्शन करण्यासाठी. चिंतामणीच्या इथं आता बघूया किती लाईन आहे, गर्दी आहे. बघूया इथे खूप सारे स्टॉल लागले. माझा हा पूर्ण माझाच बॅनर, सगळं माझाने स्पॉन्सर केलं इकडे सगळं. काय वाटतं, लाईन पण खूप आहे. अर्धा तास झाला आपल्याला इथे. बघूया आता सगळ्यांनी छत्र्या खोलल्यात कारण खूप ऊन लागतंय. चला, खूप चांगलं दर्शन झालं आपलं. आणि दर्शन वगैरे करून आलो आणि आता पिलूला खायचा पिझ्झा. आता इथून एक पिझ्झा घेऊया. खूप सारे स्टॉल आपल्याला इथे दिसतात, खूप प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत. भेल, पिझ्झा आणि माझा तसा खूप मोठा स्टॉल आहे. खूप मोठे स्टॉल लागलेले आहेत माझाचे. गणेश उत्सवाच्या आनंदात माझाची मधुर साथ. आणि पाऊस पण आला आहे. आणि जाऊया आपण आता खाऊन वगैरे गणेश गल्लीकडे. लालबागच्या राजाचा प्रवेशद्वार आहे. लालबागच्या राजाची आरती देखील चालू आहे. आणि जबरदस्त असा गेट. इथं उद्धव ठाकरे आलेले आहेत आणि आरती चालू आहे.
आपण आलो आता मुंबईच्या राजाच्या इथे, गणेश गल्लीचा. तर आपण मुंबईच्या राजाच्या इथे आलोय, गणेश गल्ली मुंबईचा राजा. वीस वीस रुपयाच्या पावत्या पाडून आपण डायरेक्ट दर्शन भेटतं आपल्याला. इथून सुरुवात होते मंदिराचे, पूर्ण असं महाकालची थीम आहे. गणेश गल्लीची पूर्ण उज्जैनच्या महाकालची थीम आहे पूर्ण. खूप जबरदस्त असा मंदिर वाटतंय. पूर्ण लाईन महाकालेश्वरच्या मंदिरामध्ये सुंदर अशी मूर्ती आहे महाकालेश्वर. महाकालेश्वर बाबाची पालखी देखील इथे ठेवलेली आहे.
बाहर आ जाओ, मराठी नहीं समझते तो हिंदी बोलते हो, बाहर आ जाओ. बाय बाय, फोटो बिटो काय.
आता मस्त आपलं दर्शन वगैरे झालं. गणेश गल्लीचं देखील खूप मस्त दर्शन झालं आणि तिथे आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे ते देखील आलेले होते, ते देखील आपलं बघितलं. आणि ही पूर्ण आहे ना इथे सगळे खाऊ गल्ली आहे, शॉप वगैरे आहेत. आणि तुला तुला काय घ्यायचं आहे? तुला तुला काय ना काहीतरी घ्यायचं असतं कुठून ना कुठून. कसला काय घेणार आहेस? पेन कुठला? तर आता निघालो आम्ही दादर स्टेशनला, टॅक्सी करून दादर स्टेशनला जाऊ आणि नंतर मग आपल्या डोंबिवलीला. तर खूप मस्त झाले <laughs> तिन्ही दर्शन, खूप भारी झाले. लालबागच्या राजाचं पण दर्शन आपल्याला खूप लवकरच झालं, नाही तर गेल्या टायमाला आपल्याला किती तास लागलेले राणी? नऊ तास असे काहीतरी समथिंग लागलेले. तर या टायमाला आपला तीन चार तासामध्ये झालं दर्शन. आणि बाकीचे देखील गणेश गल्ली, चिंतामणी हे देखील मस्त झाले दर्शन, खूप भारी वाटलं. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तर आवडला असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअर देखील करा. तर भेटूया आता अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये गणपतीच्या सिरीजमध्ये.